आकाशवाणी सुरेखा जोशी आपल्याला देत आहे ठळक बातम्या केंद्र सरकार आणि शेतकरी प्रतिनिधी आज चर्चेची पाचवी फेरी देशात काल एका दिवसात बेचाळीस हजाराहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त कोरोनाची साथ संपलेली नाही सतर्क रहा जागतिक आरोग्य संघटनेचा इशारा आणि हैदराबाद महापालिका निवडणुकीत आरएसला सर्वाधिक पंचावन्न जागांवर तर भाजपला अठ्ठेचाळीस जागांवर आता सविस्तर बातम्या केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी यांच्यात आज दुपारी चर्चेची पाचवी फेरी होणार आहे या पार्श्वभूमीवर शेतकरी सकारात्मक विचार करून आंदोलन थांबवतील असा विश्वास कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी आज सकाळी व्यक्त केला शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं तोमर यांनी पुन्हा एकदा सांगितलं चर्चेच्या मागच्या फेरीत शेतकरी संघटनांच्या कृषी आपला दृष्टिकोन सादर करताना कोणते मुद्दे खटकत आहेत त्यावर बोलावं असं आवाहन तोमर यांनी केलं होतं किमान आधारभूत किंमत यापुढेही कायम राहणार असल्याचं आश्वासन देऊन शेतकऱ्यांनी चिंता करू नये असंही त्यांनी म्हटलं होतं शेतकरी प्रतिनिधींनी कृषी कायद्यांच्या घटनात्मक वैधतेबाबत प्रश्न उपस्थित केला त्यावर सरकारनं या कायद्यांच्या सर्व घटनात्मक तरतुदी स्पष्ट केल्या बाजार समित्यांबाबतचा मुद्दाही शेतकऱ्यांनी मागच्या वेळी मांडला बाजार समित्या खासगी बाजार आणि मार्केट यार्ड यांच्यात समन्वय असावा तसंच बाजार समित्यांबाहेर केलेल्या व्यवहारांचीही योग्य नोंदणी होणं आवश्यक आहे असं मत या प्रतिनिधींनी व्यक्त केलं होतं संघटनांनी आपले विचार व्यक्त केल्याबद्दल तोमर यांनी आभार मानले आणि सरकार त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यास गेल्या चोवीस तासात कोविड एकोणीस तेहतीस रुग्ण बरे होऊन घरी गेले त्यामुळं या आजारात बरे झालेल्या रुग्णांची एकंदर संख्या आता नव्वद लाख अठ्ठावन्न हजार आठशे बावीस झाली आहे काल छत्तीस हजार सहाशे दोन नवे कोरोना बाधित त्यामुळे देशातील कोरोना बाधितांची आतापर्यंतची संख्या दोनशे मृत्यू झाला अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दरम्यान देशात सध्या कोविड एकोणीस वर उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या चार लाख वीस हजारांपेक्षा कमी आहे सरकारच्या नियोजनबद्ध आणि परिणामकारक प्रयत्नांमुळे कोविड साथ आटोक्यात ण्यात यश आलं असून बरे होणाऱ्या रुग्णांच्या संख्येत दररोज वाढ होत असं आरोग्य मंत्रालयानं ट्विटर संदेशात म्हटलं आहे कोविड अजून बराच काळ राहणार आहे काळात विविध देशांचे नेते आणि नागरिक कसे निर्णय घेतात यावर साथीचं गांभीर्य आणि ती कधी संपेल हे ठरणार आहे असं मत जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक टेड्रस अधनाम घेब्रेस यांनी व्यक्त केला आहे लोकांनी संयम बाळगत अधिक सतर्क राहा असं आवाहन त्यांनी केलं आहे कोविड एकोणीस प्रतिबंधक लसीच्या कोवॅक्स या जागतिक अभियानाद्वारे पुढच्या वर्षी मार्च अखेर लसीचे पन्नास कोटी डोस वितरणासाठी उपलब्ध असतील अपेक्षा जागतिक आरोग्य संघटनेनं व्यक्त केली आहे संघटनेच्या प्रमुख संशोधक सौम्या स्वामीनाथन यांनी काल जिनिवा इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली या अभियानात एकशे देश सहभागी झाले आहेत सुरुवातीच्या टप्प्यात आरोग्य कर्मचाऱ्यांसह पासष्ट वर्षातील व्यक्तींना लस देण्याची कोवॅक्स अभियानाची योजना आहे पुढचं वर्ष मानवतेची परीक्षा पाहणार असेल श्रीमंत देशांनी गरीब देशांना कोरोनावरील लसीसाठी वेठीला धरू नये असं आवाहन संयुक्त राष्ट्रांच्या अधिकाऱ्यांनी सर्वसाधारण सभेला केलं आहे जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख घेब्रेयसूस आणि जागतिक अन्न मोह्याचे प्रमुख डेव्हिड बिस्ले यांनी काल झालेल्या विशेष कोविड बैठकीत हे आवाहन केलं विकसनशील देशांना कोविड साथीतून सावरण्यासाठी मदत व्हावी म्हणून कोविड लस सर्वांना उपलब्ध करून द्यावी आणि श्रीमंत देशांनी विकसनशील देशांना मदत करावी असं घेब्रेयसूस यांनी आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन ए आय आर ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ए आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलवर तेलंगणमध्ये हैदराबाद महापालिकेच्या निवडणुकीत पंचावन्न जागा जिंकून तेलंगण राष्ट्रीय समिती हा सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी भारतीय जनता अठ्ठेचाळीस जागा जिंकत यश आहे ओवेसी यांच्या एआयमआयएम पक्षाला चव्वेचाळीस जागा मिळाल्या आहेत काँग्रेसला केवळ दोन जागांवर विजय मिळवता आला दोन हजार सोळाच्या निवडणुकीत टीआरएस ला नव्याण्णव तर भाजपला चार होत्या दरम्यान तेलंगणमध्ये मध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष उत्तम कुमार यांनी काल संध्याकाळी पदाचा राजीनामा दिला नवीन अध्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याची विनंती त्यांनी पक्षाधिकाऱ्यांना केली आहे मध्य प्रदेशमध्ये मध्ये पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग एकतीस मार्च पर्यंत बंदच राहतील नवीन शैक्षणिक वर्ष एक एप्रिल दोन हजार एकवीस होईल असं मुख्यमंत्री शिवराज सिंह हो चौहान यांनी सांगितलं चौहान यांनी काल राज्याच्या शालेय शिक्षण विभागाचा आढावा घेतला त्यावेळी ते बोलत होते पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन प्रकृती कामावर आधारित असेल नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक किंवा दोन दिवसच शाळेत यावं लागेल दहावी बारावीची बोर्डाची परीक्षा होणार असून त्यांचे वर्ग लवकरच सुरू होतील असं त्यांनी सांगितलं आंध्र प्रदेशात दुग्धोत्पादन क्षेत्राला अधिक बळकटी देण्यासाठी तसंच महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्याच्या उद्देशानं योजना कार्यान्वित करण्यात आली आहे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी काल या योजनेचं उद्घाटन केलं पहिल्या टप्प्यात राज्यातल्या तीन जिल्ह्यातल्या चारशे गावात ही योजना राबवण्यात येणार आहे या योजनेच्या माध्यमातून राज्यातील नऊ हजारांहून अधिक गावात मोठ्या प्रमाणावर दूध संकलित करण्यात येऊन त्याच्या साठवणुकीसाठी शीत आणि अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत यासाठी तीन हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे दिल्लीतल्या याचं प्रदूषण कमी करण्यासाठी रस्ते झाडण्याआधी त्यावर पाणी फवाराचे निर्देश राष्ट्रीय करून ते पाणी यासाठी वापराव असं लवादानं म्हटलं आहे रस्ते झाडताना उडणाऱ्या धुळीमुळं होणारं वायू प्रदूषण एक प्रदूषणाच्या त्रेचाळीस टक्के असल्याचं आढळून आला आहे रस्त्याच्या उतरफा झाडं लावण्याचेही निर्देश लवादानं दिले आहेत कचरा मनाई करावी असं सांगून या निर्देशांच्या पालनाबाबतचा अहवाल दर तीन महिन्यांनी राज्याच्या पर्यावरण सचिवांना पाठवावा आहे छत्तीसगडच्या क्रीडा आणि युवक कल्याण येत्या तेरा डिसेंबर रोजी आभासी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे यातील सहभागी स्पर्धक कुठेही एकत्र येणार नसून त्यांनी आपल्या घरावळील एखाद्या उद्यानात अथवा रस्त्यावर सामाजिक अंतर धावतानाची चित्रफित अथवा छायाचित्र तेरा डिसेंबर रोजी सकाळी सहा ते अकरा या वेळेत संबंधित हॅशटॅग सह फेसबुक आणि ट्विटर माध्यमांवर अपलोड करायचा आहे या मॅरेथॉन मध्ये सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी करणं गरजेचं असून येत्या दहा डिसेंबर पर्यंत त्यासाठी मुदत आहे स्पर्धेसाठीचा लोगो तसंच घोषवाक्य यांचं छायाचित्र कागदावर छाप ते पांढऱ्या रंगाच्या टी शर्ट चिकटवून तो घालून धावतानाची चित्रफित अथवा छायाचित्र अपलोड करायचं आहे शेवटी पुन्हा बातम्या केंद्र सरकार आणि शेतकरी प्रतिनिधी यांच्यात आज चर्चेची फेरी देशात काल एका दिवसात बेचाळीस हजाराहून अधिक रुग्ण कोरोना कोरोनाची साथ संपलेली नाही सतर्क रहा जागतिक आरोग्य संघटनेचा इशारा आणि हैदराबाद महापालिका निवडणुकीत टी आर एसला सर्वाधिक पंचावन्न जागांवर तर भाजपला अठ्ठेचाळीस जागांवर या बरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा, रहा आकाशवाणी नमस्कार